कोगनोळी तालुका निपाणीमध्ये सामाजिक लेखा परीक्षण ग्रामसभेमध्ये कोगनोळीच्या नागरिकांनी अधिकाऱ्याला धरले धारेवर. सामाजिक लेखा परीक्षण ग्रामसभेत अधिकारी धारेवर, न बांधलेल्या घराचे बिल निघालेच कसे? प्रीतम शिंत्रे यांचा प्रश्न. तर 15व्या वित्त आयोगाचा सविस्तर खुलासा द्या, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांचा आग्रह. शासन आदेशानुसार कोगनोळी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील विविध कामांचे सामाजिक लेखापरीक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये असणाऱ्या विविध शंका कुशंका व कामाबाबत चर्चा व ग्रामस्थांच्या शंकेचे निरसन करण्याच्या दृष्टीने बिरदेव मंदिर माळभाग या ठिकाणी सामाजिक लेखापरीक्षण ग्रामसभा संपन्न झाली. या सभेमध्ये ग्रामस्थांच्यासह अभियंता व ग्रामपंचायत विरोधी गटाच्या सदस्यांनी विविध मागणीचा तगादा लावत न बांधलेल्या घरांची बिले निघालीच कशी, असा सवालही यावेळी उपस्थित प्रीतम शिंत्रे यांच्याकडून करण्यात आला. या सोशल ऑडिट ग्रामसभेस जिल्हा सोशल ऑडिट M. M. Bandroli, तालुका सोशल ऑडिटर S. A. कुंभार, हेस्कॉमचे कार्यकारी अभियंता अक्षय चौगले, पंचायत PDO Dilip Jadhav, ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई डूम, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या व ग्रामपंचायतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी शाळा किचन, अंगणवाडी बांधणी, कच्चे रस्ते, शौचालय बांधणे, ओढा दुरुस्ती, कॅनॉल दुरुस्ती सह इत्यादी अनेक केलेल्या विविध कामांची तपासणी केल्यानंतर त्याचा अहवाल सादर करण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांच्या वतीनं पंचायत सदस्य सुनील माने यांनी 15व्या वित्त आयोगाच्या सविस्तर माहितीवरून संबंधित अधिकाऱ्यांना धारेवरती धरलं. तर प्रीतम शिंत्रे यांनी एका घरावरती दुसरे घर मंजूरच होते कसे किंवा घर न बांधता त्याचे पैसे कसे काढले जातात, यासारख्या प्रश्नांच्यावरून अधिकाऱ्यांना धारेवरती धरलं. कृष्णात खोत, मल्लू वड्डर, अभियंता बबन पाटील यांच्यासह अनेकांनी प्रश्न उपस्थित करून शंकांचे निरसन करून घेतले, तर काही सूचनाही केल्या. गोठा उभारणीची पुन्हा मोहीम राबवावी, पूरग्रस्त कॉलनीत विद्युत खांब उभे करण्यात यावेत, एकाच व्यक्तीच्या नावावरती दोन जॉब कार्ड कसे, यासह यावेळी बोलताना जिल्हा सोशल ऑडिटर M. M. Bandroli म्हणाले की, आम्ही योग्य पद्धतीने सर्व कामांची पाहणी केलेली असून अपवादात्मक काही गोष्टींमध्ये आम्हाला उणिवा व दोष आढळून आलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही योग्य ती रिकव्हरी करण्याच्या दृष्टीने सूचित केलं असल्याचे यावेळी सांगितले.
यावेळी ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा सौ अक्काताई डूम, ग्रामपंचायत उपाध्यक्ष सौ आवटे, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, युवराज कोळी, प्रवीण भोसले, पंचायत समितीचे PDF Dilip Jadhav, ग्रामपंचायत सेक्रेटरी रमेश पाटील, प्रतिष्ठित नागरिक संजय डूम, ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खोत, निकम पूनम डांगरे, धनाजी पाटील, पिंटू कागले, दादासो मानगावे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या सोशल ऑडिटच्या माध्यमातून मात्र प्रीतम शिंत्रे यांनी उपस्थित केलेला प्रश्न सर्वांनाच डोळ्यात अंजन घालण्यासारखा आहे. कारण न बांधलेल्या घराचे बिल निघतेच कसे किंवा एखाद्या मंजूर झालेल्या घराला दुसऱ्या मजल्यावरती बांधली जातेच कसे, असा प्रश्न विचारून अधिकाऱ्यांनी मात्र याकडे कानाडोळा केला की याची कसून चौकशी होणार हे आता कोगनोळीकरांच्या जागरूकतेपणावरतीच अवलंबून आहे.
घर पूर्ण झाल्यानंतर NRG मध्ये पैसे जे खात्यावरती जमा होतात, एक एक लोकांनी घर पण बांधलेले नाहीत, त्यांच्या खात्यावरती पैसे कसे जमा झाले, असे आम्ही तुम्हाला प्रूफ देतो. आम्ही खरोखर ज्या गरिबाला घर पाहिजे त्यांना मिळालेले नाही आणि न घर बांधता देखील NRGचे पैसे जमा झालेले आहेत असं आम्ही तुम्हाला नावानिशी देतो. त्याच्यावरती इन्क्वायरी तुम्ही काय करणार आहात? तुम्ही गोट्यासाठी जमीन मागा लागलाय आणि एक एक लोकांनी दुसऱ्या मजल्यावरती बिल्डिंग बांधल्यात, त्यांचं काय करणार आहात तुम्ही? या प्रश्नाचं उत्तर द्या मला.
Hirkani न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.